राज आणि उद्धव ठाकरेंच्या विजयी मेळाव्याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी वरळीतील डोमची पाहणी सुद्धा केली आहे. बाळा नांदगावकर, अनिल परब, यशवंत किल्लेदार हे व-, यांनी worli डोमची पाहणी केली आहे. तर पाच जुलैला मुंबईतील वरळीच्या डोममध्ये ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पार पडणार आहे. कालच ठाकरे बंधूंकडून विजयी मेळाव्याची निमंत्रण पत्रिका सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली. हिंदी सक्तीचा जी आर सरकारनं रद्द केल्यानं ठाकरे बंधू विजयी मेळावा घेणार आहेत.
एकंदरीत खरं पाहता ही जागा कमीच पडणार आहे याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे, परंतु नाईलाज आहे कारण पाऊस आहे आणि तशी दुसरी जागा जी मोठी होती ती शिवाजी पार्कचं मैदान आहे. त्या शिवाजी पार्कच्या मैदानाची पण आपण मागणी केली होती, पण दुर्दैवाने अजून काही त्याचा रिझल्ट आला नाही. त्याच्यामुळे आता इथे निर्णय झालेला आहे घेण्याचा. मला असं वाटतं की जी काही जागा आहे त्या जागेमध्ये त्याची सुरक्षता वगैरे सगळ्या पाहूनच त्या जागेचा वा-, उपयोग करण्यात येणार आहे आणि उत्तम प्रकारे हा दोन बंधूंचा मेळावा होईल, त्याच्यात इतरही सगळे लोक सहभागी होतील.
आम्ही आज एकत्र पाहणी केली आहे. या कार्यक्रमाचं निमंत्रण माननीय uddhav thackeray, raj thackeray यांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसाला दिलेलं आहे. आणि गर्दी समोर आपण समुद्र बघताय. उद्या दोन समुद्र माणसांचे, मराठी माणसाचा एक समुद्र आणि समुद्र समोर असलेला समुद्र याची स्पर्धा होईल.